लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
हे बघा, ही पत्रिका आहे आणि हा सनातन संस्थेचा अतिशय चांगला कार्यक्रम आहे. गुरुपौर्णिमा आहे 10 जुलैला आणि आपल्या परिसरामध्ये रामलीला मंगल कार्यालयामध्ये सायंकाळी 5 वाजता सनातन संस्थेने गुरुपूजन हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं म्हणजे हिंदू धर्मासाठी, आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि आपल्या प्रत्येक हिंदूने ह्या सनातन संस्थेच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. गुरु शिष्याचं नातं काय असतं, तिथे सर्व आपल्याला ग्रंथ उपलब्ध होतील, आपल्या धर्मामधले सर्व संस्काराचे पुस्तकं, ग्रंथ उपलब्ध होतील आणि असा अतिशय चांगला कार्यक्रम सनातन ह्या संस्थेने आयोजित केलेला आहे. आपण हे सर्व बघू शकता आणि ह्या कार्यक्रमाला सर्व परिसरातील सर्व हिंदू बंधू भगिनी सर्वांनी यावं आणि लाभ घ्यावा. आपल्याला निश्चित आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाच्या संस्कारांना अतिशय चांगला फायदा होईल.